Any colour you like as long as it's black. Henry Ford म्हणाला होता, कोणताही रंग चालेल पण तो काळा असावा. पण त्याने हे खरंच विनोदाने म्हटलं होतं का, की त्यामागे एखादं कारण होतं? लोकांना वाटत होतं फोर्डला काळा रंग आवडायचा. खरं कारण होतं उद्योगातील क्रांती. त्याने मुव्हिंग असेंब्ली लाईन सुरू केली होती, म्हणजेच गाडी सतत पुढे सरकत राहायची आणि कामगार तिथेच उभे राहायचे. त्या काळी रंग सुकायला दिवस लागायचे, पण जपान ब्लॅक नावाचा एक खास काळा पेंट मार्केटमध्ये आला होता. तो फक्त काही तासातच सुकायचा, त्यामुळे उत्पादन थांबत नसे. प्रत्येक 90 मिनिटाला एक मॉडेल टी तयार व्हायची. कल्पना करा, 1914 मध्ये दिवसाला 1000 गाड्या तयार व्हायच्या आणि किंमत 1908 मध्ये $850 वरून 1925 पर्यंत $260 वरती आली. म्हणजेच फोर्डने काळ्या रंगामुळे गाड्या सर्वसामान्यांच्या आवाक्यात आणल्या. वेग, उत्पादन खर्च आणि टिकाऊपणा या तीन कारणांमुळेच काळा रंग हा फोर्डचा बिझनेस सिक्रेट बनला. पण जेव्हा स्पर्धकांनी रंगबिरंगी स्टायलिश कार बनवायला सुरुवात केली, तेव्हा ग्राहकांचं लक्ष तिकडे वळालं आणि 1926 मध्ये फोर्डलाही मान्य करावं लागलं, आता काळाच नाही आणि रंगही महत्वाचे आहे. म्हणून पुढच्या वेळी काळी कार दिसली तर लक्षात ठेवा, तो रंग फॅशनसाठी नव्हे तर औद्योगिक क्रांतीसाठी निवडला गेला होता. असेच कार रिलेटेड 60 सेकंदामध्ये जर तुम्हाला माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा.